चंद्रपूर जिल्ह्यामध्ये दरवर्षीप्रमाणे तीस मार्चपासून पुढे महाकाली यात्रेची सुरुवात होते. या संदर्भात आज जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाची बैठक झाली. या बैठकीसाठी महाकाली प्राधि महाकाली ट्रस्टचे देखील पुजारी त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांच त्यांच्यासोबत चर्चा करून आम्ही त्यांना विनंती केलेली आहे आणि सर्व भाविकांना देखील आम्ही आवाहन करत आहोत की आपल्याकडे तीन राज्यांमधून त्याचप्रमाणे महाराष्ट्रामधील अनेक जिल्ह्यांमधून मोठ्या प्रमाणावर भाविक ह्या नऊ दिवसाच्या काळामध्ये या ठिकाणी मंदिरामध्ये येतात आणि जरी हा सगळ्यांचा अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न असला तरी कोरोना विषाणूचा धोका लक्षात घेता आणि ह्या रोगाचा प्रसार संसर्ग टाळण्यासाठी यशस्वीपणे जर आपल्याला लढा द्यायचा असेल तर ह्या वर्षी ही गर्दी टाळणं आवश्यक आहे. त्यामुळे यात्रा स्थगित करण्याचा निर्णय प्रशासन आणि महाकाली ट्रस्ट यांनी मिळून घेत आहोत. या सर्व भाविकांना विनम्र विनंती आहे की या आवाहनाला त्यांनी प्रतिसाद द्यावा आणि ह्या काळामध्ये कुठल्याही गर्दीच्या ठिकाणी किंवा यात्रेच्या ठिकाणी त्यांनी जाऊ नये. कोरोना विषाणू संदर्भामध्ये त्याचा प्रसार होऊ नये आणि हे आटोक्यामध्ये राहावं या संदर्भात शासन दररोज दैनंदिन पातळीवर आढावा घेत आहेत आणि सूचना देत आहेत. याच पार्श्वभूमीवर कुठल्याही प्रकारे गर्दी होऊ नये यासाठी जे काही सर्व प्रकारचे शासकीय आणि खाजगी कार्यक्रम आहेत ते सध्या स्थगित करण्याचे आणि पुढे ढकलण्याचे सूचना देण्यात आलेल्या आहेत. याच पार्श्वभूमीवर कुठलेही शासकीय कार्यक्रम सध्या आयोजित केले जात नाही आहेत आणि त्याच पद्धतीने ज्या काही यात्रा आहेत किंवा काही धार्मिक कार्यक्रम आहेत किंवा खाजगी कार्यक्रम आहेत त्या आयोजकांशी सुद्धा आम्ही संपर्क करून त्यांना आम्ही आवाहन करत आहोत की कुठल्याही प्रकारचे कार्यक्रम आयोजित करू नयेत. त्याच पद्धतीने नागरिकांनी देखील अत्यावश्यक नसल्याशिवाय कुठलाही प्रवास टाळावा किंवा गर्दीच्या ठिकाणी जाणं टाळावं आणि ज्या काही आपण नेहमीच संसर्गजन्य रोग टाळण्यासाठी जे काही काळजी घेतो त्या सगळ्या सूचनांचं, त्या सगळ्या नियमांचं कटाक्षाने त्यांनी पालन करावं. विशेषतः वारंवार हात स्वच्छ पा पाण्याने आणि साबणाने धुणे, त्याचप्रमाणे चेहऱ्याला वारंवार हाताने स्पर्श करणे टाळणे, गर्दीच्या ठिकाणी जाणे टाळणे आणि शिंकताना किंवा खोकताना चेहऱ्यावर रुमाल वापरणे या पद्धतीच्या महत्त्वाच्या सूचना वारंवार आम्ही लोकांपर्यंत पोहोचवत आहोत.